हे बघा आंबे कशा रीतीने तयार झाले आहेत ते बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, Devacha Gad Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो परत एकदा आपल्या दुसऱ्या बागेमध्ये आणि किती धरली आहे बाग आपल्या देवगड हापूसची बाग ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि आंबा कसा ओळखायचा आणि ऑर्गॅनिक बाग कशी म्हणजे विदाऊट कल्टरची आणि कल्टरची बाग कशी ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आणि एक गुढीपाडव्याच्या आसपास बुकिंग सुरू होईल. तुम्हाला स्क्रीनवर मी नंबर देतोच, त्यावर अवश्य कॉन्टॅक्ट करा किंवा संपर्क नाही झाला तर व्हॉट्सअप मेसेज नक्की करा आणि हा व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चला बघूया आपली बाग कशी आहे ते आणि आंबे केवढे झाले आहेत तेही बघू. आणि त्याचबरोबर तुम्हाला देवगड हापूस कसा ओळखायचा हाही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डिटेल दिलेली असणार, ती अवश्य चेक करा. देवगड हापूसच्या बागेमध्ये परत देवगड हापूस म्हटलं तर देवगडचा राजाच हापूस आणि सर्वांचा बापूस हे ब्रीदवाक्यच आहे, तुम्हाला माहितीच आहे बऱ्याच जणांना. आणि सर्वात लवकर धरणारा आणि मार्केटमध्ये पहिला मान घेणारा म्हणजे देवगड हापूस. तर मित्रांनो, आपण आता आपल्या बागेमध्ये आलोत आणि या झाडावर तर मस्त धरलेले आहेत बघा आंबे, म्हणजे एक पाडव्यापर्यंत होतीलच. आणि असे पण आहेत ना की आतमध्ये आल्यावरच दिसतात, बाहेरून वाटणार नाही तुम्हाला की आंबे आहेत बागेमध्ये. बघू शकता. आता इथे बघा तुम्ही, हे बघा आतमध्ये जास्त आहेत.
त्याचबरोबर हे बघा, असे तुम्हाला प्रत्येक आतमध्ये दिसणार मित्रांनो, बाहेरून काहीच वाटत नाही की बाग धरली आहे, वाटतच नाही बाग आपली धरलेली आहे व्यवस्थितरित्या. तुम्हाला बोललो ना, आतमध्ये जास्त दिसणार बाग व्यवस्थितरित्या धरलेली आहे ती. आणि मित्रांनो ही बाग आहे ना पूर्ण ऑर्गॅनिकरित्या, म्हणजे आम्ही ह्याला कल्टार वगैरे काहीच न वापरता केलेली बाग आहे, बघू शकता तुम्ही. आता हे बघा, हे आंबे पण बघा, सर्व असेच दिसणार तुम्हाला. बघा पूर्णपणे ऑर्गॅनिक बाग आहे, अशी पण नाही की ही कल्टार घालून बनवलेली आहे. त्याचबरोबर आपण आता खाली जाऊ. या झाडाला पण व्यवस्थित आंबे धरलेले आहेत, बघू शकता. हे बघा, त्याचबरोबर हे बघा इथे पण आहे. हे बघा पूर्णपणे आंब्याची बाग आहे मित्रांनो. हे बघा या ठिकाणी पण व्यवस्थित आंबे धरलेले आहेत, बघू शकता तुम्ही. जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा साईज बघा केवढी आहे. आणि जास्त करून हे ना मित्रांनो कातळ बघा आणि उतरत्या भागात, हा आता उतरता भाग आहे, पूर्णपणे उतरता भाग आहे. त्या भागामध्येच देवगड हापूस हा लवकर आणि जलद प्रमाणात धरतो. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी बघू शकता तुम्ही आंबे बघा कसे धरलेले आहेत ते, व्यवस्थितरित्या धरलेले आहे. काही ठिकाणी डाग वगैरे असतात, ते का नॉमिनलच आहे, असू शकतात. कुठच्याही बागेमध्ये एखादा तरी डागियार असा भेटतोच ज्यावेळी झाडावर असतो त्यावेळी. आता इथे बघा मित्रांनो, हे बाग, ही बाग आहे ना पूर्ण बघण्यासारखीच आहे, असं की हा धरली आहे बघा.
मित्रांनो, साईज बघू शकता तुम्ही कशी आहे, केवढी आहे ती मोठी. असा आंबा व्हायला पाहिजे. आता हे काही बारके आहेत, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर ह्या आंब्याची पण साईज पण मस्त आहे, बघू शकता. तर आपण आता स्टार्टिंगलाच बोललेलो की तुम्हाला एक विषय बोललेलो की कल्टारचा आंबा आणि ऑर्गॅनिक आंबा ह्यामध्ये थोडंफार फरक असतोच. तर ही आता बाग बघा तुम्ही, विदाऊट कल्टारची आहे. आणि तुम्हाला कल्टारची बाग तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो कशा प्रकारे असते ती. ही पूर्णपणे ऑर्गॅनिक केलेली बाग आहे आणि ह्याच्या खाली तुम्हाला देवगड किल्ला हा भाग तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, आपण कुठेही फिरलात तरी शेवटी देवगड हापूस हा ओळखू शकताच तुम्ही. हा बघा, आता व्यवस्थितरित्या झालेला आहे. थोडा ऊन येतोय त्याच्यामुळे वेगळा दिसतोय तुम्हाला. थोडा लाईट कमी करून बघूया आपण. मित्रांनो, बघू शकता तुम्ही पूर्णपणे देवगड हापूस कशा प्रकारे तयार झाला आहे तो आज आपल्या बागेमधून तुम्हाला डायरेक्टली समजेलच. आणि यंदाचा आंबा नक्की तुम्ही खरेदी करू शकता आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून. तसेच इथे बघू शकता बारीक कणी वगैरे आहेत, म्हणजे कणी पण अजून व्यवस्थित त्या धरून आहेत. हे बघा आंबे कशा रीतीने तयार झाले आहेत ते बघू शकता तुम्ही.
कारण बघू शकता तुम्ही देवगड हापूसची बाग आपली व्यवस्थितरित्या आलेली आहे यंदा. आणि आपण दरवर्षी ऑर्गॅनिक मध्येच वापर करतो, म्हणजे क विदाऊट कल्टर. आता ही बघा, ही साईज बघू शकता तुम्ही मित्रांनो, म्हणजे बहुतेक आंबे म्हणजे देवगड हापूस आंबा हा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा. तर मित्रांनो, आज आपण बागा बागेमध्ये आलो. त्याचबरोबर कशाप्रकारे बाग तयार झाली आहे, म्हणजे आंबे वगैरे धरलेले आहेत आपल्या बागेमध्ये, आपण बाग बघितलेच आहेत. त्याचबरोबर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर वीस ते पंचवीस मार्च या दरम्यान तुम्ही अवश्य बुकिंग करू शकता. त्याचबरोबर कुठली काळजी न करता हमखास ओ ओनली देवगड हापूस, आणि ते पण ऑर्गॅनिक पद्धतीने, कुठला केमिकल नाही, काय नाही, प्युअर आडीमधला आंबा तुम्हाला आपल्या बागेतून थेट तुम्हाला ग्राहकांपर्यंत, म्हणजे तुम्हाला होम डिलिव्हरी असेल किंवा ज्या स्टॉपवर असेल तिथे तुम्हाला अवेलेबल होऊ शकतो. आणि बघू तुमची ऑर्डर कधीपासून सुरुवात होते. आणि समजा आमचा कॉल नाही आला, कॉल अटेंड नाही केलो आम्ही, तर तुम्ही अवश्य व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप कॉलवर रिप्लाय करू शकता किंवा कन्फर्मेशन करू शकता आणि डिटेल घेऊ शकता तुम्ही आंब्याचे वगैरे. चला.